घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व स्वागत आहे. बघा, ही उंच जाणारी भुईरिंगणे अशी उंच जाते जरा चांगली. आणि ह्याची फुलं बघा, फुलं एकदम पांढरे आणि पुंकेश्वर पिवळं आहे. पानं बघा असे मोठे प्रकार आहे जरा ह्याचे आणि उंच जाणारे भुईरिंगणे. हे बघा, आपण झाडं लावलेले आहेत, एक दोन चार फुलं आलेत त्याला. मित्रांनो, ह्या झाडाचं असं वैशिष्ट्य आहे, पांढरी भुईरिंगणी झाली, पांढरा पळस झाला, तर ह्याला काय करायचं मित्रांनो, आपल्या जवळ जरी झोपलं तर ठुलं, बघा मित्रांनो, ही नुसती जवळ जरी आपल्या ठुली, आपल्या शरीरातून निगेटिव्ह ऊर्जा बाहेर काढून आपल्याला सुख समाधाने लाभते. तुमचे असाध्य रोग म्हणजे जे नाही राहणारे रोग सध्या, ही कलम जरी जवळ ठेवलं आपण तर आपल्या रोगापासून मुक्तता मिळते आणि शरीर एकदम निरोगी राहतं. हे फक्त जवळ उशाला घेऊन जर ठोपलं, एवढे ह्या वनस्पतीमध्ये चमत्कार आहे मित्रांनो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम.